Ahilyanagar शहर हे स्वच्छ आणि सुंदर राहावं ही प्रत्येक नागरिकांची इच्छा आहे. मात्र या इच्छेला सुरुंग लागतो आणि तोही आपल्या महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे. शहरात प्रत्येक वार्डात, प्रत्येक चौकात कचऱ्याचे डोंगर उभे राहिले आहेत. आरोग्य धोक्यात आले. दुर्गंधी, डास, माशा याचा नागरिकांना कंटाळा आलाय. महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांचं या सगळ्याकडे लक्ष आहे का, की वातानुकूलित कार्यालयात बसून फक्त अहवालावर सही करणं इतकंच त्यांचं काम राहिलंय? शहरात कचऱ्याचे ढीग वाढत आहेत. दुर्गंधीने नाक बंद होईस्तोवर फैलावतीये, पण आमचे आयुक्त साहेब मात्र शांत आहेत. कदाचित त्यांना वाटतंय स्वच्छ भारत हे केवळ पोस्ट टाकण्या एवढीच गोष्ट आहे. प्रत्यक्षात तर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना जीपीएस सिग्नल लागतंय का असं वाटतंय. पावसाळा तोंडावर आलाय. कचरा वेळेवर न उचलल्यास गटारे तुंबणार, रोगराई पसरणार आणि त्याचा फटका कोणाला बसणार? सामान्य नागरिकांना. महानगरपालिकेने प्रत्येक वर्षी दावा केलाय, नाले सफाई पूर्ण झाली आहे, पण प्रत्यक्षात शहरातील प्रत्येक गल्ली म्हणजे एक छोटा जलाशय. आयुक्त साहेब, कागदावरचा अहवाल झकास आहे, पण रस्त्यावरचा नाला अजून तुंबलेलाच आहे. अहवाल स्वच्छ, पण नाले घाण. QR कोडची कल्पना भारी आहे, पण कृती शून्य आहे. लोकांना मोबाईल देऊन डिजिटल ट्रॅकिंग शिकवता, पण साधा कचरा उचलायला वेळ नाही. कचरा मात्र जागेवर तसाच दिवसेंदिवस सडत आहे, कुजत आहे आणि आरोग्याचा घात करत आहे. QR code scan करायचा, पण गाडी येणार कधी ते कोणालाच ठाऊक नाही. हे प्रश्न सामान्य लोकांचे आहेत आणि उत्तर देणं तुमचं कर्तव्य आहे. अहिल्यानगरला कचरानगर होऊ देणार का? जबाबदारी झटकणं सोपं आहे, पार पाडणं कठीण आहे.